नव्या विषाणूच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील कोरोनाची नियमावली कायम. आता 31 जानेवारी 2021 पर्यंत हीच बंधनं लागू राहणार. सिरम लसीला भारतात वापरासाठी आज परवानगी मिळण्याची शक्यता. सिरम आणि ऑक्सफर्ड व्हॅक्सिनच्या तज्ज्ञांची दिल्लीत बैठक सुरू. आंतरराष्ट्रीय विमानांवर आता 31 जानेवारीपर्यंत बंदी. नव्या कोरोनाचा धोका टाळण्यासाठी मोदी सरकारचा मोठा निर्णय. राज्यात कोरोनाच्या नव्या विषाणूचा एकही रुग्ण नाही, आरोग्यमंत्री राजेश टोपेंची माहिती. कृषी कायद्यासंदर्भात शेतकरी संघटना आणि केंद्र सरकारची बैठक सुरू. शेतकऱ्यांच्या मागण्यांवर अद्याप तोडगा नाही. एकनाथ खडसे आज ईडी चौकशीला सामोरे जाणार नाहीत. आजारी असल्यामुळे 14 दिवसांनी चौकशीला सामोरे जाणार. शिवसेना खासदार संजय राऊतांच्या पत्नी वर्षा राऊत यांना ईडीकडून पुन्हा समन्स. 5 जानेवारीला हजर राहण्याचे आदेश. कंगनाच्या सिद्धिविनायक दर्शनावेळी मनसेचे मनीष धुरी आणि कुशल धुरी कंगनासोबत. शिवसेनेविरोधात वादात कंगनाला मनसेचं संरक्षण असल्याची चर्चा. स्वबळावरून कोल्हापूरमध्ये काँग्रेस आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये कलगीतुरा. सतेज पाटील शिवसेना आणि राष्ट्रवादीला टेकओव्हर करत असल्याचा सेना नेते राजेश क्षीरसागरांचा आरोप. ग्रामपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उरले काही तास. शेवटच्या दिवशीही सर्व्हर डाऊनमुळे उमेदवारांची तारांबळ. भारतात नव्या कोरोना विषाणूचे रुग्ण वाढले. ब्रिटनहून आलेले एकूण 20 रुग्ण आतापर्यंत पॉझिटिव्ह. नवा विषाणू फैलावत असल्यानं ब्रिटनच्या विमानांच्या बंदीत वाढ. 7 जानेवारीपर्यंत ब्रिटनहून भारतात येणारी आणि जाणारी विमानसेवा रद्द. ब्रिटनमधून मुंबईत आलेल्या 12 कोरोना पॉझिटिव्हपैकी 6 रुग्ण निगेटिव्ह. पुण्याच्या NIV संस्थेतून अहवाल मिळाल्यानंतर 6 जणांच्या डिस्चार्जचा निर्णय होणार. मुंबईसह ठाण्यात सर्व शाळा कॉलेजेस 15 जानेवारीपर्यंत बंद राहणार. वाढत्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर घेतला निर्णय. सोलापूरच्या उपमहापौर राजेश काळेंविरोधात खंडणीचा गुन्हा दाखल. आयुक्तांसह अधिकाऱ्यांना बेकायदा कामासाठी शिवीगाळ केल्याचा आरोप. पुढच्या वर्षात राज्यातील संपूर्ण रिक्त जागा भरणार, मंत्री विजय वडेट्टीवार यांची माहिती. कंगनाच्या खटल्यावरील खर्चाच्या विरोधात हायकोर्टात याचिका. 82 लाखांच्या खर्चावर 11 जानेवारीला सुनावणी. शिमलामध्ये प्रचंड बर्फवृष्टी. हिमाचलचा पारा 1 अंशावर. 4 जिल्ह्यांना अलर्ट. भक्तांसाठी 31 डिसेंबरला शिर्डीतील साईबाबा मंदिर राहणार खुलं. 1 जानेवारीची काकड आरती मात्र रद्द.